Audio Jungle.
Shirdhon येथे गोवा बनावटीची 8.5 लाख रुपयांची दारू जप्त, तिघांना अटक. गोवा बनावटीची 8,51,750 रुपयांची दारू उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने जप्त केली आहे. चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करून पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. सदर कारवाई मिरज ते नागज रस्त्यावरील शिरढोण टोल नाक्यानजीक घडली आहे. हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव, संदेश शिवाजी पवार, तिघेही राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने शनिवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली आहे. या विभागाच्या अधिकाऱ्यांना मिरज ते पंढरपूर रस्त्यावरून दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी शिरढोण बोरगाव टोलनाक्याजवळ सापळा रचला होता. काही वेळाने मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी गाडी क्रमांक MH 03 AZ 5836 तेथून जाताना पोलिसांना दिसली. चारचाकी वाहनास थांबविण्याचा प्रयत्न केला असता चालकाने भरधाव वेगाने चारचाकी पळवली. मात्र पोलिसांच्या पथकाने बोरगाव टोलनाक्यानजीक त्यांना पकडले आणि दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केवळ गोवा राज्यात विक्री करण्याकरिता परवानगी असलेल्या 750 मिलीच्या 348 दारूच्या बाटल्या मिळून आल्या. दारूबंदी कायदा कलम 1949 अन्वये चारचाकी आणि दारू जप्त करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस तपासात गोवा राज्यातून आणलेल्या दारूची महाराष्ट्रात विक्रीस उपलब्ध असणाऱ्या दोन कंपनीच्या दारूच्या बाटल्यांमध्ये भरून त्याची विक्री करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने अटकेतील दोघांचा साथीदार संदेश पवार याच्या घराची पोलिसांनी झडती घेतली. त्याच्याकडे दारूच्या रिकाम्या बाटल्या तसेच बनावट दारू भरून ठेवलेल्या बाटल्या देखील मिळून आल्या. या कारवाईत पोलीस निरीक्षक दीपक सुपे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक शरद केंगारे, पोलीस कर्मचारी संतोष बिराजदार, स्वप्नील आटपाडकर, कविता सुपने आदींनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.